एकाची इज्जत गेली, दुसऱ्यांचे डिपॉझिट गेलं. आणि सगळ्यात मोठं लोकसभा दोन हजार चोवीस मध्ये उद्धव Thackeray सेनेने लोकांची फसवणूक केली, म्हणून बाळासाहेब Thackeray यांना मानणारे मराठी हिंदू मतदार जे विधानसभेत आम्ही एक्सपोज केल्यामुळे आता ह्या सगळे हिरवे वस्त्रधारी आहेत, त्यांना महाराष्ट्रातील जनता जे जय भवानी, जय शिवाजी, जय रामजी की.
जे आहेत मुंबईमध्ये राहणे.
हिंदू नाव ज्योती लावून बाबू खान आणि स्वतःला किन्नर म्हणून घेत आहेत. अति खूप मोठी गँगचा काल मुंबई पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. आतापर्यंत त्या बाबू खाननी तीनशे बांगलादेशीला हिंदुस्थानात आणलं अशी माहिती मिळत आहे. काल मी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केली. आज दुपारी चार वाजता गोवंडी मानखुर्द पोलीस स्टेशन येथे जाणार आहेत. एक हजारहून अधिक बांगलादेशीला खोटे जन्म प्रमाणपत्र, हा जो बाबू खान आहे त्यांनी पण ज्योती नावाने खोटं जन्म प्रमाणपत्र गोवंडी महापालिका कार्यालयातून काढलाय. गेल्या आठवड्यात यातले शंभर बोगस जन्म प्रमाणपत्राचा घोटाळा, त्यावर दोन दिवसात पोलिसांची एफ आय आर दाखल होणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मी विनंती केली आहे, शिवाजीनगर भागातला कॉम्बिंग ऑपरेशन करा, हजारो बांगलादेशी सापडणार. आता आपण बघतायत की दोन हजार चोवीस नंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी असो, अमित शहा असो, देवेंद्र फडणवीस असो, विधानसभा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ज्या पद्धतीने महाविकास आघाडीचा समर्थनात मुस्लिम मौलाना नेते उतरले होते आणि तो एक ते चौदा कोटीचा वोट जिहाद फंडिंग घोटाळा मी उघडकीस आणला होता. आपण पाहिलं दोन लाख चोवीस हजार लोकांनी बोगस जन्म प्रमाणपत्र मिळवले, हा घोटाळाही मी उघडकीस आणलाय. आणि आता ज्योतीच्या नावाने असं आहे की आपण हिंदुस्थानात एक संघ, आपली जे घटना आहेत, आता पश्चिम बंगालचा मुर्शिदाबाद, मालदा इथून ज्या पद्धतीने येतात आणि तिथले आधार कार्ड बनवतात, तोच तो घोटाळा मी उघडकीस आणला. दोन लाख चोवीस हजार आधार कार्ड आधार कार्ड प्राधिकरणाने सांगितलंय मी जे दोन लाख चोवीस हजार जन्म प्रमाणपत्र कॅन्सल केले, सत्तेचाळीस हजार आधार कार्ड रद्द झाले. आपल्याला फार व्यवस्थित माहित आहे की राज्यांना हेल्थ, आरोग्य, जन्म मृत्यू नोंद हे सगळे अधिकार राज्यांना आहेत आणि त्यामुळे केंद्र त्यात फारसं काही करू शकत नाही. परंतु ही गोष्ट खरी आहे, अगदी खरी आहे की दोन हजार चौदा पर्यंत एक दोन चार वर्ष बीजेपी की मिलीजुली सरकार आहे आणि म्हणून गेल्या दोन हजार एकोणीस नंतर केंद्र सतर्क झालं आणि कायद्यात परिवर्तन आणलं आणि बांगलादेशींना पकडून पकडून बाहेर पाठवण्याची प्रक्रिया सुरू झाली. म्हणजे मी थोडं अकाउंट मध्ये जास्त बऱ्यापैकी मार्क मिळवल्यामुळे मला माहित आहे की zero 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 zero, कितीही झिरो, कितीही उद्धव Thackeray, राज Thackeray, आदित्य Thackeray, अमित Thackeray आणि कसली ब्रँड हो, तर डिपॉझिट गेलं होतं निवडणुकीत. तर तुम्हाला माहित आहे, एकाची इज्जत गेली, दुसऱ्याचं डिपॉझिट गेलं. हे दोन बंधू, एकाची इज्जत गेली, दुसऱ्यांचं डिपॉझिट गेलं. आणि सगळ्यात मोठं लोकसभा दोन हजार चोवीस मध्ये उद्धव Thackeray सेनेने लोकांची फसवणूक केली, म्हणून बाळासाहेब Thackeray यांना मानणारे मराठी हिंदू मतदार जे विधानसभेत आम्ही एक्सपोज केल्यामुळे आता ह्या सगळे हिरवे वस्त्रधारी आहेत, त्यांना महाराष्ट्रातील जनता जे जय भवानी, जय शिवाजी, जय रामजी की.